मोदी सरकारने 11 मार्च 2024 रोजी नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची अधिसूचना जारी केली. त्यामुळे नागरिकत्व दुरुस्ती कायदा हा चर्चेत आल्याचं पाहायला मिळालं. आपण या व्हिडिओमध्ये नागरिकत्व दुरुस्ती कायदा म्हणजे काय व हा कायदा कोणासाठी लागू आहे हे बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. CAA म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आणि मराठीतून नागरिकत्व दुरुस्ती कायदा. गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहे ती म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायदा याची. हा कायदा लागू करण्यासाठी मोदी सरकार सकारात्मक आहे. कोणत्याही परिस्थितीत हा कायदा लागू केला जाईल अशी केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांची भूमिका स्पष्ट आहे. या कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या देशातील 6 धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजे हिंदू, बौद्ध, जैन, पारसी, ख्रिश्चन आणि शीख यांना भारताचे नागरिकत्व देण्याचा प्रस्ताव आहे. आता हा कायदा लागू करण्याच्या तयारीत मोदी सरकार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या कायद्याची चर्चा सुरू झाली आहे. नागरिकत्व कायदा 1955 नुसार भारतीय नागरिकत्व संबंधीचा एक सर्वसमावेशक कायदा आहे. या कायद्यामध्ये 5 वेळा दुरुस्ती करण्यात आली. 1996, 1992, 2003, 2005 आणि 2015 या वर्षामध्ये या कायद्यात दुरुस्ती करण्यात आली. भारतीय राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या कलम 14चे हे उल्लंघन करत आहे असा आरोप विरोधी पक्षांनी केला होता. त्यानंतर यावरून देशात अनेक आंदोलनेही झाली. अनेकांनी हा कायदा रद्द करण्याची मागणी केली होती. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रात कुणालाही धार्मिक निकषावरून नागरिकत्व कसं मिळू शकतं असा आक्षेप विरोधी पक्षांनी अनेकदा केला आहे. 11 मार्च 2024 हा ऐतिहासिक दिवस ठरला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कायदा लागू करण्यात येत आहे. 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात प्रवेश केलेल्या छळ झालेल्या अल्पसंख्याकांना ज्या व्यक्तीचा मूळ देश हा पाकिस्तान, अफगाणिस्तान किंवा बांगलादेश असेल त्यांना CAA म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायद्याअंतर्गत CAA कायद्याच्या नियमाच्या अधिसूचनेनंतर भारतीय नागरिकत्व मिळवता येईल. CAAचा हेतू मुस्लिमांना बेघर करण्याचा आहे असा आरोपही विरोधकांकडून झाला. इंडिया टुडेच्या एका मुलाखतीत केंद्रीय गृहमंत्री AmitShah म्हणाले की CAA ला NRCशी जोडू नका, यामुळे कोणीही भारतीय नागरिकत्व गमावणार नाही. NRCचा पहिला टप्पा म्हणजे NPR. या NPR दरम्यान भारतात राहणाऱ्या नागरिकांचा डेटा गोळा केला जाईल व त्यानुसार नागरिकांना त्यांचे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कागदपत्रे विचारली जातील. असाच एक आक्षेप विरोधकांकडून नोंदवण्यात आला, तो म्हणजे की केंद्र सरकारला खरोखर अत्याचारिक अल्पसंख्याकांना नागरिकत्व द्यायचं असेल तर हजारा अहमदिया नागरिकांसह तिबेट, श्रीलंका, म्यानमार या अन्य प्रदेशातील छळ झालेल्यांचा यात का समावेश नाही, असाही प्रश्न उपस्थित करण्यात आला. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.